नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. ज्याप्रमाणे तुम्ही टू व्हीलर म्हणा किंवा फोर व्हीलर म्हणा, जेव्हा तुम्ही शिकता आणि चालून चालून जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता तेव्हा काही काही जेव्हा तुम्ही शिकत असता तेव्हा काही काही तुम्ही चुका करून बस बसत असता. एक दोन वेळा पडता, एक दोन वेळा डॅश मारता, पण तरी तुम्ही खचून न जाता तुम्ही तुमचं पुढचा कार्यक्रम चालू ठेवता आणि कुठे न कुठे एक दिवस असा येतो की तुम्ही त्या ड्रायव्हिंगमध्ये ड्रायव्हिंग लायसन भेटतं आणि तुम्ही ट्रेन होऊन जाता आणि त्याच्यामुळे तुम्ही कुठेही गर्दीमध्ये म्हणा किंवा घाटामध्ये म्हणा तुम्ही प्रॉपर तुम्ही गाडी चालवू शकता. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये, लैंगिक आयुष्यामध्ये पण कुठे न कुठं स्टार्टिंगला हनीमूनच्या रात्री म्हणा किंवा नवीन नवीन लग्न झालं तर सुरुवातीला काही दिवस आपल्याला काही काही अडथळे निर्माण होऊ शकतात, पण त्याला न घाबरता, त्याला न जुमानता पुढं आपण प्रॅक्टिस करून आपला ह्याच चुका आपण सुधरवू सुधरू शकतो आणि आपलं लाई इंटिमेट लाईफ जे आहे ते आपण चांगलं जगू शकतो. तर मित्रांनो, याच विषयी आज मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. तर खरोखर मित्रांनो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की ड्रायव्हिंगसारखीच हे आपलं जो सेक्च्युअल इंटिमेट लाईफ आहे याच्यामध्ये पण एक कला आहे. खरोखर सेक्स is art. जर ही आर्ट तुम्हाला जमायला थोडासा वेळ पण लागू शकतो, कारण की नवीन नवीन तुमचं लग्न झालं, नवीन दोघांचे स्वभाव वेगळे असतात, दोघांचे विचार वेगवेगळे असू शकतात, दोघांचं बॉडी स्ट्रक्चर, बॉडी लँग्वेज पण वेगवेगळे असू शकते, दोघांचं नॉलेज पण कमी जास्त असू शकतं. पण पुरुषांना स्त्रियांपेक्षा थोडं जास्त नॉलेज असल्यामुळं कुठं न कुठं पहिल्या रात्री म्हणा किंवा सुरुवाती सुरुवातीच्या काळामध्ये स्त्रिया जास्त कॉपरेट करताना दिसून येत नाहीत आणि त्याच्यामुळं कुठं न कुठं तुम्हाला laingik samsya उद्भवतात. तर या laingik samsya टेम्पररी असतात किंवा मानसिक असतात किंवा फिजिओलॉजिकल असतात. त्याला न जुमानता पुढं पुढं आपण आपल्या प्रॅक्टिसमधून किंवा दोघांच्या चर्चेमधून हे प्रॉब्लेम आपण घरच्या घरीच सॉल्व्ह करू शकतो. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही डॉक्टरांची किंवा औषधाची गरज नसते. पण तुम्ही उगीच आमच्याकडे येता आणि छोट्याशा गोष्टीचा बाऊ बनवून घेता आणि सायकोलॉजी डिस्टर्ब झाल्यानंतर मग तुम्ही ह्या क्लिनिकमधून त्या क्लिनिकमध्ये, ह्या दुकानाहून त्या दुकानामध्ये असं फिरत असता आणि कुठं ना कुठं आपल्या हातानेच आपलं लैंगिक आयुष्य खराब करून बसता. तर मित्रांनो, खूपच कमी वयामध्ये बरीच माझ्याकडे मंडळी येतात की ती viagraचं गोळ्यांचं सेवन करून आपलं इंटी इंटिमेट लाईफ जगत असतात. ते तो धंदा चुकीचा आहे. कारण की मी तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असतो की viagraसारख्या ज्या औषधी आहेत हे वयाच्या पंचावन्नच्या नंतर जसं आपण काठीचा सपोर्ट घेतो तसं आपलं ढळत्या लैंगिक आयुष्यामध्ये म्हणजे शेवटच्या आयुष्यामध्ये फक्त काठी म्हणून या viagra गोळींचा स सपोर्ट घ्यावा लागतो. तर तो आपल्या जवानीमध्ये न घेता जर जवानीमध्येच तुम्ही घेतलं तर कुठे कुठे जवानीमध्येच तुमच्या हातामध्ये काठी येईल आणि त्या काठीविना तुम्ही चालू शकणार नाही. असं न करता प्रॉपर काउन्सिलिंग, प्रॉपर मार्गदर्शन, प्रॉपर तुम्ही जर व्हिडिओ बघितलात तर मला वाटतं तुम्हाला दोघांनाही प्रॉपर नॉलेज असणं अत्यंत गरजेचं असतं. तर ज्याप्रमाणे मी तुम्हाला नेहमी सांगतो की ड्रायव्हिंग करताना कोणता गिअर टाकायचा, कोणता हे करायचा, कुठं क्लच दाबायचं काय असतं, याच्यामध्ये तुम्ही जेव्हा शिकून जाता तयार होतं, त्याचप्रमाणे आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये दोघांनी चर्चा करून कुठं जर पत्नीचं चुकत असेल तर तिला समजावा, कुठं जर पुरुषाचं चुकत असेल तर त्यांना समजावा. कारण की बऱ्याच गोष्टी ज्या पुरुषांच्या असतात त्या स्त्रियांना आवडत नाही. बरीच अशी म्हणजे पुरुष असतात की डायरेक्ट मित्रांची पार्टी करून ड्रिंक घेऊन रात्री घरी येतात आणि त्यांना सेक्च्युअल इंटरकोर्स करावा वाटतो. पण तुमच्या तोंडाची दुर्गंधी येते, तुम्ही हायजीन मेंटेन ठेवलं नाही, तुम्हाला घाम आलेला आहे, तुमच्या शरीराचा पूर्ण ज्या व्हेपरमुळं त्या तुमच्या बॉडीतून दारूचा वास येतो आहे, ते तुमच्या पार्टनरला म्हणजे लाईक करत नाही, ते त्याला उत्तेजित करत नाही, त्याच्यामुळे त्याची इन्व्हॉल्वमेंट होत नाही. ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी आहेत, ह्या तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे. जर प्रॉपर हायजीन प्रॉपर सगळं मेंटेन ठेवत असाल आणि आपल्या पार्टनरला सम समजून आपल्या पार्टनरची चर्चा करून जर तुम्ही प्रत्येक वेळा प्रत्येक सेक्सच्या वेळेला प्रॉपर इंटरकोर्स करत असाल तर मला वाटतं तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये कोणत्याही औषधाची किंवा डॉक्टरांची गरज भासू शकत नाही. पण उगीच फक्त आपल्याकडे लक्ष द्यायचं, आपल्या सॅटिस्फॅक्शनकडे लक्ष द्यायचं, आपल्या तृप्तीकडे लक्ष द्यायचं आणि आपल्या पार्टनरबद्दल विचार अजिबात करायचा नाही, इथंच तुम्ही चुकून जाता. कारण की प्रत्येक इंटरकोर्सला किंवा प्रत्येक शारीरिक संबंधाला महत्त्व असतो. प्रत्येक रात्री आपण सुहाग रात्र म्हणून आपण एन्जॉय करू शकतो. तसे तुम्हाला प्रत्येक वेळा चेंज किंवा बदल घडवून आणावे लागतील. तुमच्या पार्टनरच्या ड्रेसिंगपासून, इनरवेअरपासून, तुमच्या रूमच्या ॲटमॉस्फिअरपासून, बेडरूमपासून सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला जर बदल घडवून आणला तर मला वाटतं तुमचं लैंगिक आयुष्य दीर्घ आयुष्य टिकू शकतं आणि चांगल्या प्रकारे तुम्ही पुढे जाऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.